वडगाव येथे संत सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बंजारा समाजाचे दैवत, थोररक्षक, समाजसुधारक जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंती साजरी करण्यात आली. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. पुसद तालुक्यातील वडगाव येथे संत सेवालाल महाराज यांची 286 जयंती साजरी करण्यात आली. यावेळी तांड्यातील नायक, कारभारी व सर्व नागरिक तसेच महिला मंडळ उपस्थित होते. सुरुवातीला जगदंबा देवी संत सेवालाल महाराज यांच्या मंदिरापासून पालखीची सुरुवात झाली. पारंपरिक वेशभूषण घालून, डोक्यावर कळस घेऊन तरुण तरुणी लोक नृत्य उत्सव साजरा केला. संत सेवालाल महाराज यांची पालखी रॅली पूर्ण गावभरात काढण्यात आली. बंजारा समाजातील बंजारा बोली भाषेत भजन मंडळी गायन करत तसेच तांड्यातील नवतरुण मंडळी डीजेच्या आवाजात नृत्य केले. रॅली मोठ्या उत्साहाने काढण्यात आली. यावेळी मान्यवर नायक मधुकर चव्हाण, विनोद कारभारी, मधुकर राठोड, नायक पुजारी दत्ता जाधव, माजी सरपंच गुलाब राठोड, माजी उपसरपंच रमेश राठोड, माजी उपसरपंच खेताराम जाधव, सीताराम राठोड, देवीदास डीलर, मारुती राठोड, शेषराव जाधव, उत्तम राठोड, अरविंद जाधव, राजेश चव्हाण, मोहन पवार, राजेश राठोड, अरविंद राठोड, साहेबराव जाधव, दत्ता राठोड, माजी सरपंच अर्जुन हवगणे, शंकर चव्हाण, मनोहर जाधव, नामदेव पवार, नामदेव राठोड, प्रमोद आडे, रामचंद्र पवार, रामराव चव्हाण, उकडा जाधव, मागीलाल जाधव, तुकाराम जाधव, प्रमसिंग राठोड, सुधाकर राठोड, श्रीराम महाराज, मनोहर पवार, चेतन सर, बलदेव महाराज, प्रल्हाद महाराज, मोहन बेबीसिंग चव्हाण, सुरेश पवार, संतोष चव्हाण, वसंत जाधव, सर्व हजारो संख्येने गावकरी उपस्थित होते. Janata live news, मुख्य संपादक सूर्यकांत.
आई वो।